सांगली पंढरपूर टोल नाक्याजवळ पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना हायवे ट्रॅफिक पोलिसांनी दिला अल्पोपहार. सांगली पंढरपूर टोल नाक्याजवळ आज पंढरपूरला जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांना हायवे ट्रॅफिकांनी एक सामाजिक बांधिलकी जपत या वारकऱ्यांना पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील, सिरसाट साहेब व सर्व पोलीस अंमलदार यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी अल्पोपहार दिला. या सामाजिक बांधिलकी जपलेल्या पोलिसांचे मात्र संपूर्ण सांगली जिल्ह्यातून मोठे कौतुक होताना दिसत आहे. आज सकाळी वारकऱ्याची दिंडी या टोल नाक्याजवळ या ठिकाणी खास करून उपस्थित राहिली. याचवेळी पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील, श्री सिरसाट यांच्यासह सर्व पोलीस अंमलदार व पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून या सर्वच वारकऱ्यांना अल्पोपहार देण्यात आला. या त्यांच्या सामाजिक बांधिलकीमुळे संपूर्ण सांगली जिल्ह्यातून या पोलिसांचे मात्र मोठे कौतुक होताना दिसत आहे. Sukumar Wanjole, T V one Marathi news, Sangli.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.